नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, पोलीस ठाणे वडोद बाजार. मी अ, माझ्या वडोद बाजार हद्दीतील तमाम जनतेस एक अ, आवाहन करू इच्छितो. आमच्या पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत व आमचे माननीय पोलीस अधीक्षक doctor Vinayak Kumar Rathod sir, additional madam अ, अन्नपूर्णा सिंह मॅडम यांच्या एक अ, संकल्पनेतून आपल्या संपूर्ण जिल्ह्यासाठी व जे रील स्टार आहेत त्यांच्यासाठी एक अ, संधी चालून आलेली आहे. मला सांगायला खूप आनंद होतो की आमच्या पोलीस विभागातर्फे सप्तरंग रील स्पर्धा दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये दोन विषय आहेत. पहिला विषय म्हणजे अंमली पदार्थ व इतर व्यसनाचे दुष्परिणाम आणि दुसरा विषय आहे महिला सशक्तीकरण. तर मी तमाम रील प्रेमी ज्यामध्ये अ, दिग्दर्शन करतात किंवा रीलमध्ये अभिनय अभिनय करतात यांना आवाहन करू इच्छितो की सप्तरंग रील स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा व अ, मला सांगायला आनंद होतो की यामध्ये भव्य बक्षिसे पण आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांकाला एकवीस हजार रुपये, द्वितीय क्रमांकाला अकरा हजार रुपये, तृतीय क्रमांकाला सात हजार, तसेच सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिनेत्री यांच्यासाठी गिफ्ट, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र पण आहे. तरी मी आपल्या पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व रील स्टार, रील क्रिएटर व जे यामध्ये सहभाग घेण्यासाठी इच्छुक आहे त्यांच्यासाठी सदर अ, स्पर्धेची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये पोस्ट करत आहे. तरी मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त व्हावू, सहभागी व्हावू. आपण महिला सशक्तीकरण आणि अंमली पदार्थ विरोधी शासनाच्या धोरणावर आपण जास्तीत जास्त यशस्वी होऊया.